मंडळी, पावसाळा चालू आहे आणि अशात गरम चहा आणि त्यासोबत कुरकुरीत कांदा भजी, आहा! चला तर मग आज आपण अगदी घरच्या घरी हॉटेलसारखी भजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं सुखाचा आहार या चॅनलवर. पारंपरिक, आरोग्यदायी आणि झटपट मराठमोळ्या रेसिपीज तुम्हाला इथेच मिळतील. कांदा भजी बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण जाणून घेऊयात. मी 7 मीडियम साईजचे कांदे घेतले आहेत, 5 ते 7 हिरव्या मिरच्या, 5 ते 10 लसणाच्या पाकळ्या, एक मोठी वाटी बेसन पीठ, 1 चमचा जिरा पावडर, धना पावडर, मीठ स्वादानुसार, हळद आणि गरम मसाला. सर्वप्रथम आपण कांदे कापून घेऊया. अशा प्रकारे कांदे जास्त बारीक न कापता थोडे मोठे कापून घ्या. त्यानंतर मिरच्या आणि लसूण कुटून त्याचा ठेचा करून घेऊया. याच्याने भजे खायला टेस्टी लागतात. नंतर एका पातेल्यात कापलेले कांदे घ्या. त्यामध्ये मिरची आणि लसूणची पेस्ट टाका. त्यानंतर त्यात सर्व मसाले टाकून घ्या आणि त्यानंतर त्यात बेसन पीठ टाका. त्यानंतर पाणी न टाकता सर्व मिक्स करून घ्या. अशा प्रकारे मिश्रण चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. जर गरज असेल तर थोडे पाणी टाकून चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्या. तुम्ही बघू शकता, आपले मिश्रण चांगल्या प्रकारे एकजीव झालेले आहे. आता यामध्ये अर्धा चमचा ओवा कुस्करून टाका आणि मिक्स करून घ्या. ओव्याने भजी खमंग लागतात. आपले भजी बनवण्याचे मिश्रण तयार झाले आहे. आता गॅस चालू करून कढई ठेवा आणि त्यामध्ये गरजेनुसार तेल टाका आणि गॅस मोठ्या आचेवर ठेवून तेल चांगले गरम होऊ द्या. तेल चांगल्या प्रकारे गरम झाले आहे. आता गॅस कमी आचेवर ठेवून तेलामध्ये छोटे छोटे गोळे सोडा. भजी सोडून झाल्यानंतर त्याला एका बाजूने तळू द्या आणि त्यानंतर भजी पलटी करून दुसऱ्या बाजूने तळू द्या. तुम्ही पाहू शकता, आपली भजी चांगल्या प्रकारे तळली गेली आहेत. गॅस कमी आचेवरच ठेवून तळून घ्या, त्यामुळे भजी चांगली तळली जातात आणि कुरकुरीत बनतात. अशा प्रकारे सर्व भजी तळून घ्या. मंडळी, तुम्ही कुठून हा व्हिडिओ पाहत आहात आम्हाला कमेंट करून सांगा. तर आपली गरमागरम कुरकुरीत भजी आणि सोबत चहा तयार आहे. वा, भजी पाहून तुमच्या तोंडाला पाणी सुटले असेल. गरम गरम चहासोबत कांदा भजी याचा आनंद घ्या. तुम्हाला गरमागरम कांदा भजीची चव घ्यायची असेल तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्हाला अशीच घरगुती पण भन्नाट रेसिपी आवडत असतील तर सुखाचा आहार या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगा पुढची रेसिपी कोणती असावी. पुन्हा भेटूया अशाच एका चविष्ट रेसिपीसाठी. धन्यवाद.